खूप सुंदर, म्हणजे शब्द नाहीत, मुखातून शब्द नाहीत मित्रांनो. मग बघू शकता सरसगड आहे आणि सर. तर मित्रांनो, आपण आता ट्रेक चालू केले आणि मित्रांनो, आता आपण महादरवाजाच्या इथं आलो.
नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो Sudhagad वरती आणि तिथे जाऊन आपण भोरे मातेचं दर्शन करणार आहोत. आणि आपल्या पाठीमागं बघू शकता सरसगड आहे. आणि
तर Sudhagad किल्ला फार प्राचीन आहे आणि पुरातन मृग ऋषींनी येथेच वास्तव्य केल्याचे उल्लेख आढळतात. याच ऋषींनी भोरे मातेची स्थापना या डोंगरावरती केली होती.
तर मित्रांनो, आता आपण आलो पाच्छापूर ठाकूरवाडीजवळ आणि आपला ट्रेक आहे गडावरचा, तो आपण इथून स्टार्ट करणार आहोत. आणि आपल्या गाड्या वगैरे आपण इथं पार्किंग केल्या. तर चला मग ट्रेक चालू करूया.
तर मित्रांनो, आपण आता ट्रेक चालू केले आणि आपल्यासोबत आहेत रोशन, केतू आणि ही दोन सोंडे. सोंडे दमत नाहीत ते अजिबात, फुल स्टॅमिना.
तर थोडंसं वरती आलो की आपल्याला सरसगड पण पाहायला मिळतो मित्रांनो, बघू शकता आपण.
मित्रांनो, आता आपण पायरी मार्गाचा प्रवास करणार आहोत आणि Sudhagad हे पायरी मार्ग बघू शकता आपण.
या किल्ल्याची ओळख आहे. तर या भयानक अशा शिड्या आपण पाहू शकता पाठी. तर इथे आपण पाहू शकता.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही काकांनी किती भारी सजावट केली. रिकाम्या बाटल्या आपण गडावरती आलो की असंच कुठं पण फेकून देतो आणि काका इथं त्या बाटल्या जमवून ठेवतात. आणि बघा तुम्ही किती सुंदर फुलं आणलीत खालून आणि मस्त गडाला रूप दिलाय, म्हणजे सजवलाय गडाला मस्तपैकी, बघू शकता तुम्ही. ह्या गोष्टीतून काकांना एवढंच सांगायचं आहे की जे तुम्ही प्लॅस्टिकच्या बाटल्या आणि सुक्या खाऊची जी कागदं असतात ती वरती घेऊन जातात, ते परत तुम्ही खाली घेऊन जा, इकडे तिकडे टाकून देऊ नका, जेणे की आपला गड अस्वच्छ दिसेल. मित्रांनो फायनली वरती आलो किल्ल्यावरती आणि तुम्ही दृश्य बघू शकता किल्ल्यावरती. आता एक नंबर क्लायमेट झाला आणि खूप सुंदर, म्हणजे शब्द नाहीत, मुखातून शब्द नाहीत मित्रांनो. आणि हो, आज नवरात्रीचा शेवटचा दिवस, त्यामुळे भोयरा मातेची आज पालखी पण मित्रांनो अनुभवायला भेटली आणि खूप सुंदर पालखी सोहळा होता आजचा.
थांबा, तुम्ही पालखी सोबत कुठे चालले?
जाऊ नका, थांबा जागेवर.
दोघं जण जातो पालखी घेऊन.
पालखीवाले जाऊ द्या, ऍडिशनल कोणी जाऊ नका. जा पुढे. चला, चला, जायचं त्यांनी.
तर भोराई आईला नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी पारंपरिक नैवेद्य दाखवण्यात येतो आणि अनेकदा एकच पदार्थ किंवा काही पदार्थांचे मिश्रण नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. आणि आईला नैवेद्य दिल्यानंतर आलेल्या भक्तांना महाप्रसादीचा लाभ दिला जातो. नंतर आम्ही पण देवीचं दर्शन घेतो आणि थोड्या वेळाने आम्ही पण महाप्रसादीला जातो.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर मंदिर आहे आणि शांतता एवढे या मंदिरात. हो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे विरघल सुद्धा आहेत आणि विरघल हे इतिहासाचे मूक साक्षीदार, जे त्या काळातील वीरांची शौर्यगाथा सांगतात. तुम्ही ते समाध्या पण बघू शकता. अज्ञात वीरांच्या समाध्या इथे लिहिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. भरपूर समाध्या आहेत.
फोटो कसला भारी येईल इथून.
वीरांच्या समाध्या आहेत इथे आणि भरपूर आहेत अशा. तिकडं पण आहेत त्या साईडला, अजून इकडं पण बरेच अवशेष आहेत Sudhagadaवर. बघू शकता.
मित्रांनो, आता आपण महादरवाजाच्या इथं आलो आणि महादरवाजा बघू शकता माझ्या पाठीमागे.
माझ्या अंगणी गेल्या.
नंतर मग मित्रांनो, आम्ही महादेवाचं जिथं मंदिर आहे तिथं दर्शन घेतो आणि मग परतीच्या दिशेला आम्ही निघतो.